yawal येथील नगरपालिका कार्यालयामध्ये दिनांक अठरा november मंगळवार रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत छाननीचे कामकाज चालले. yawal येथील नगरपालिकेच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाकरिता तब्बल सात अर्ज प्राप्त झाले होते, तर नगरसेवक पदाकरिता एकशे तीस अर्ज प्राप्त झाले होते. छाननी अंती यातील नगराध्यक्ष पदाचे पाच अर्ज हे वैध ठरवण्यात आले आहे, तर एक अर्ज अवैध असून एक अर्जावर मंगळवार दिनांक अठरा november रोजी सायंकाळी पाच वाजता सुनावणी ठेवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे नगरसेवकाचे प्राप्त एकशे तीस अर्जापैकी अठ्ठावीस अर्ज अवैध ठरवण्यात आले आहे, तर शंभर अर्ज वैध आहे. तर यातील दोन अर्जांवर युक्तिवाद झाला. वकिलांकडून युक्तिवाद ऐकल्यानंतर या दोन्ही अर्जासंदर्भात देखील सायंकाळी पाच वाजता निकाल दिला जाणार आहे. yawal येथील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता मुदतीत नगराध्यक्ष पदासाठी सात अर्ज दाखल झाले होते, तर नगरसेवक पदाकरिता एकशे तीस अर्ज दाखल झाले होते. आज पीठासन अधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाजीरकर तसेच ऑब्झर्वरचे सहाय्यक गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी निशिकांत गवई, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा नायब तहसीलदार अतुल गांगुडे यांच्या उपस्थितीमध्ये या अर्जांची छाननीला सकाळी अकरा वाजेपासून सुरुवात झाली होती. या छाननीमध्ये लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार छाया अतुल पाटील, त्याचप्रमाणे अकरा नंबर प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार अतुल वसंत पाटील आणि याच प्रभागातील नगरसेविका पदाच्या उमेदवार सुरेखा शरद कोळी या तिन्ही उमेदवारांच्या संदर्भात तक्रारी करण्यात आल्या होत्या. तर या तक्रारींची सुनावणी दोन्ही पक्षाकडून वकिलांद्वारे झाली आणि सुनावणी ऐकल्यानंतर आता या सर्व तिन्ही तक्रारींचा निपटारा केल्यावर सायंकाळी पाच वाजता निवडणूक निर्णय अधिकारी हे निकाल जाहीर करणार आहे. दरम्यान छाननीसाठी मोठ्या संख्येत उमेदवार, त्यांचे सूचक, अनुमोदक आणि नागरिकांनी येथील नगरपालिका कार्यालयाबाहेर गर्दी केली होती. दरम्यान आता पावे तो प्राप्त झालेल्या अपडेटनुसार नगरसेवक पदाच्या एकशे तीस अर्जापैकी अठ्ठावीस अवैध ठरवण्यात आले आहे, तर शंभर हे वैध ठरले आहेत आणि दोन अर्जांवर सुनावणी सुरू आहे. दरम्यान नगराध्यक्ष पदाकरिता प्राप्त सात अर्जापैकी एक अर्ज अवैध ठरला आहे, तर पाच वैध आणि एकावर सुनावणी सुरू आहे.
पत्र दाखल केलेलं एखादं पत्र जर मागितलं तर ते पडताळणीसाठी मूळ अर्जाची प्रत न देता छायांकित उपलब्ध आहे.
चप्पल आणून दे म्हणे, मग दुसरी चप्पल पाहिजे असती तर.
ते आपण आपल्या या कार्यक्रमासाठी एक आणखी जर कुणाचं असं काही पत्र आलं तर नामनिर्देशन पत्र तो प्रभाग संपल्यानंतर आपण ते वाचून दाखवू. एक निर्णय अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि या संदर्भात कागदपत्र मागण्यात आलेले आहे. कायद्याच्या तरतुदीनुसार कोणताही उमेदवार अन्य प्रतिस्पर्धी उमेदवारांचे कागदपत्र मागू शकतो. याच्यामध्ये आता अन्य आवश्यक चर्चा नसावी. राज्य निवडणूक आयोगाकडून आता सध्या जे पत्र प्राप्त झाले त्या पत्रानुसार सतरा november रोजी रात्री निघालेले ते पत्र रद्द करण्यात.
एकूण प्राप्त अर्ज पाच. सर्वांनी जागेवर बसून घ्या, पुन्हा पुन्हा वाचून दाखवलं जाणार नाही. प्रभाग क्रमांक आठ साठी पाच अर्ज दाखल झाले. पहिला अर्ज बारी संध्या पुंडलिक. सदर अर्ज भारतीय जनता पार्टी या पक्षातर्फे दाखल असून सदर अर्जात सर्व वैध डॉक्युमेंट आणि ए बी फॉर्म असल्याने सदर सदर अर्ज अर्जात सर्व वैध कागदपत्रे असल्याने आणि ए बी फॉर्म असल्याने सदर अर्ज देखील वैध करण्यात येत आहे. सर्व वैध कागदपत्रे दाखल केल्यामुळे सदर अर्ज वैध ठरवण्यात येत आहे. क्रमांक चार, बारी पंकज प्रकाश. सदर अर्ज शिवसेना या पक्षातर्फे दाखल असून सदर नामनिर्देशन पत्रातील भाग एक मध्ये सूचकांची सही किंवा अंगठा नसल्यामुळे सदर अर्ज अवैध करण्यात येत आहे. क्रमांक पाच, शाह छप्परबंद साहिल सईद शाह. सदर अर्ज सोळा november रोजी प्राप्त आहे.
लगेच Nationalist Congress Party, yes, Nationalist Congress Party, बरोबर. इथे पण टाईप नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीच आहे. नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी या पक्षातर्फे दाखल असून सदर अर्जास एबी फॉर्म प्राप्त आहे आणि एक सूचक असल्यामुळे सदर अर्ज वैध करण्यात येत आहे. नोंदणी क्रमांक पन्नास सहाशे एकावन्न असून सदर अर्ज सोळा november रोजी दाखल असून सदर अर्ज इंडियन नॅशनल काँग्रेस या पक्षातर्फे दाखल असून सदर अर्जास एबी फॉर्म नसल्याने आणि एकच सूचक असल्यामुळे सदर अर्ज अवैध करण्यात येत आहे.
अ अनुसूचित जमाती महिला सदर प्रवर्गासाठी एकूण दोन नामनिर्देशन पत्र दाखल असून पहिला नन्नवरे सविता विजय सदर नामनिर्देशन पत्र भारतीय जनता पार्टी या पक्षातर्फे दाखल असून सर्व योग्य कागदपत्रे दाखल असून एबी फॉर्म जोडल्यामुळे सदर अर्ज वैध करण्यात येत आहे. दोन कोळी सुरेखा शरद सदर अर्ज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून असून सदर अर्जात सर्व योग्य कागदपत्रे जोडल्यामुळे आणि एबी फॉर्म जोडल्यामुळे सदर अर्ज वैध करण्यात येत आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकूण सात नामनिर्देशन पत्र दाखल आहेत. एक चौधरी मधुकर मुरलीधर सदर अर्ज अपक्षमधून भरलेला असून या अर्जात सर्व योग्य कागदपत्रे जोडल्यामुळे आणि पाच सूचक असल्याने सदर अर्ज वैध करण्यात येत आहे. पाटील अतुल वसंत सदर अर्ज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे जोडण्यात आलेला असून या सर्व योग्य कागदपत्रे तसेच एबी फॉर्म जोडल्यामुळे सदर अर्ज वैध करण्यात येत आहे. क्रमांक तीन पाटील उदय अतुल सदर अर्ज अपक्षामधून दाखल असून सर्व योग्य कागदपत्रे आणि पाच सूचक जोडल्यामुळे सदर अर्ज वैध करण्यात येत आहे. क्रमांक चार फेगडे हेमराज जगन्नाथ सदर अर्ज भारतीय जनता पार्टी या पक्षातर्फे दाखल असून सदर अर्जास पक्षाचा एबी फॉर्म तसेच सर्व योग्य कागदपत्रे जोडल्यामुळे सदर अर्ज वैध करण्यात येत आहे. पाच पाचपोळे रमेश धनंजय सदर अर्ज भारतीय जनता पार्टी या पक्षातर्फे दाखल असून सदर अर्जास एबी फॉर्म प्राप्त नाही आणि एकच सूचक असल्यामुळे देखील सदर अर्ज अपक्ष म्हणून ट्रीट करता येत नाही, त्यामुळे सदर अर्ज अवैध करण्यात येत आहे. येवले अश्विनी बबलू सदर अर्ज भारतीय जनता पार्टी या पक्षातर्फे दाखल असून सदर अर्जास एबी फॉर्म नाही तसेच एकच सूचक असल्यामुळे सदर अर्ज अपक्ष म्हणूनही ट्रीट करता येत नाही, त्यामुळे सदर अर्ज अवैध करण्यात येत आहे. सात फेगडे उमाकांत रेवा सदर अर्ज भारतीय जनता पार्टी या पक्षातर्फे दाखल असून सदर अर्जास एबी फॉर्म प्राप्त नाही तसेच एकच सूचक असल्याने सदर फॉर्म अपक्ष म्हणूनही ट्रीट करता येत नाही, त्यामुळे सदर अर्ज अवैध करण्यात येत आहे.
अकरा अकरा क सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी एकूण सात नामनिर्देशन पत्र दाखल असून एक शिंदे मीरा नरेंद्र सदर अर्ज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून दाखल असून सदर अर्जास एबी फॉर्म तसेच सर्व योग्य कागदपत्रे जोडल्यामुळे सदर अर्ज वैध ठरवण्यात येत आहे.